नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, MBBS गव्हर्नमेंटचा थर्ड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ अगदी कॅटेगरी वाईज किती येईल त्याच्याविषयी अगदी डिटेल्स सांगणार आहे. तर त्याचबरोबर अगदी तुम्हाला माहितीच असणार आहे की प्रोव्हिजनल आपली जी मेरिट लिस्ट आली होती परत एकदा, तर त्यावेळेस किती विद्यार्थी कमी झालेले आहेत, म्हणजे ह्याच्यावरती कट ऑफवरती किती परिणाम पडू शकतो आणि गव्हर्नमेंट MBBSसाठी थर्ड राऊंडसाठी कॅटेगरी वाईज एक्सपेक्टेड कट ऑफसुद्धा काय येईल त्याच्याविषयीसुद्धा सांगणार आहे. अगदी विथ कॅटेगरी रँक पण किती येऊ शकतो, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना गव्हर्मेंट कॉलेज मिळू शकेल. आणि गव्हर्मेंटचा जो आपल्या MBBSचा थर्ड राऊंडसाठी कॅटेगरी वाईज सीटसुद्धा किती उपलब्ध आहे त्याच्याविषयीसुद्धा अगदी डिटेल सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, म्हणजे त्यांना लक्षात येईल की थर्ड राऊंडमध्ये MBBSसाठी गव्हर्मेंटसाठी कॅटेगरी वाईज किती आपल्याला मार्क किंवा आपल्याला रँक असायला पाहिजे, म्हणजे आपण त्या ह्याच्यामध्ये आपल्याला सीट मिळू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हे सगळ्यांना शेड्यूल माहितीच आहे. तर आज संध्याकाळी उशिरापर्यंत अगदी डिक्लरेशन ऑफ कॅप राऊंड 3चं सिलेक्शन लिस्ट आज जाहीर होणार आहे आणि उद्यापासून अगदी जॉईनिंग असणार आहे 31 तारखेपासून, असं हे पूर्णपणे अगदी शेड्यूल दिलेलं आहे. तर आत्ती विद्यार्थ्यांना, खूप साऱ्या विद्यार्थ्यांची मला मेसेज येत आहेत की मॅडम मग कट ऑफ काय येईल, तर या अनुषंगाने मी आज व्हिडिओ बनवत आहे. तर अगदी स्क्रीनवरती तुम्हाला मी ते पूर्णपणे काढून दाखवते, म्हणजे लक्षात येईल की आपल्याला किती मार्कापर्यंत आणि किती कॅटेगरी रँकपर्यंत आपल्याला मिळू शकणार आहे MBBSचं गव्हर्नमेंट कॉलेज. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी मी तुम्हाला जर सांगायचं झालं तर अगदी MBBSसाठी जर आपल्याला गव्हर्नमेंटसाठी सगळ्यांनाच माहिती आहे की सीट मॅट्रिक्स आलेली आहे आणि त्याच्यामध्ये अगदी ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी किती सीट्स शिल्लक आहेत. मेलसाठी मुलांसाठी 18 सीट्स शिल्लक आहेत आणि फिमेलसाठी 7 सीट शिल्लक आहेत. आणि त्याच्यामध्ये हे ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सांगत आहे आणि त्यामध्ये PWDच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 13 सीट शिल्लक आहे सध्या. ओके, तर असं हे प्रत्येक कॅटेगरी वाईज तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आणि SCसाठी जर आपण विचार केला तर मेलसाठी किती 5 शिल्लक आहेत आणि फिमेलसाठी जर पाहिलं तर 3 जागा शिल्लक आहेत आणि PWDसाठी SCच्या 8 जागा शिल्लक आहेत. आणि त्याचबरोबर नेक्स्ट कॅटेगरी जर आपण जर पाहिलं तर ST category, ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी मेलसाठी 13 जागा सध्या शिल्लक आहेत थर्ड राऊंडला. फिमेलसाठी जर आपण पाहाल तर 6 जागा शिल्लक आहेत आणि PWDसाठी STसाठी 9 जागा शिल्लक आहेत. ओके, तर हे प्रत्येक कॅटेगरी वाईज सांगत आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आता सध्या थर्ड राऊंडला किती जागा शिल्लक आहेत, म्हणजे तुम्हाला MBBSला गव्हर्नमेंटला मिळू शकतं. आणि विजेसाठी जर आपण जर बघायला गेलं तर मेलसाठी शिल्लक एकही जागा नाही आहे, फिमेलसाठी पण नाही आहे. आणि त्यानंतर NT1च्या विद्यार्थ्यांसाठी जर पाहिलं तर आपल्याला फक्त PWDसाठी एक जागा आपल्याला पाहायला मिळत आहे NT1साठी. ओके, आणि त्यानंतर NT2 NT 2च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा फक्त PWDसाठी फक्त दोन जागा इथे शिल्लक आहेत. आणि नेक्स्ट कॅटेगरीज आपण जर पाहाल तर NT 3, NT 3च्यासाठी मेलसाठी फक्त एक जागा शिल्लक आहे MBBS गव्हर्नमेंटची आणि PWDसाठी सुद्धा एक जागा शिल्लक आहे. इथं फिमेलसाठी आपल्याला जागा शिल्लक पाहायला मिळत नाही सीट मॅट्रिक्समध्ये. तर ज्या विद्यार्थ्यांनी सीट मॅट्रिक्स अगदी केअरफुली पाहिली असेल त्यांना हे पूर्ण सगळ्या गोष्टी लक्षात आल्या असतीलच. ओके. आणि त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे ती OBC category. तर OBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी मेलसाठी एक जागा शिल्लक आहे, तर फिमेलला आपल्याला इथे जागा शिल्लक दिसत नाही आहे आणि PWDसाठी सुद्धा एक जागा शिल्लक दिसत आहे OBCसाठी. आणि त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी तर मी दाखवत आहे SEBC. SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी मेलसाठी दोन जागा शिल्लक आहेत, फिमेलला इथे SEBCला एकही जागा शिल्लक नाही आणि PWDसाठी SEBCसाठी चार जागा शिल्लक आहेत SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी. ओके. आणि त्यानंतर जर नेक्स्ट कॅटेगरी EWS, EWSच्या विद्यार्थ्यांसाठी मेलसाठी दोन जागा शिल्लक आहेत, फिमेलचा विचार केला तर तीन जागा शिल्लक आहेत आणि PWDच्या विद्यार्थ्यांसाठी आठ जागा शिल्लक आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत सीट मॅट्रिक्समध्ये. तर हे झालं विद्यार्थी मित्रांनो, अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज अगदी तुम्हाला मी किती जागा शिल्लक आहे ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचबरोबर अगदी जे आपले गव्हर्नमेंटचे 44 कॉलेजेस आहेत तर त्याच्यामधून आपल्याला टोटल सीट्स रिमेनिंग सध्या किती शिल्लक आहेत? आता सध्या फक्त 137 एवढ्याच जागा टोटल शिल्लक आहेत गव्हर्नमेंटच्या. ओके, हे लक्षात घ्या. आणि त्यामध्ये ऑर्फनच्या जवळजवळ 21 जागा शिल्लक आहेत, हिली एरियाच्या चार जागा शिल्लक आहेत आणि डिफेन्स 1ला एक आहे आणि डिफेन्स 2ला दोन जागा अशा शिल्लक आहेत. आणि त्याचबरोबर एक्सपेक्टेड कट ऑफ जर आपल्याला पाहायला गेला तर MBBSचा अगदी एक्सपेक्टेड कट ऑफ आपण प्रत्येक कॅटेगरी वाईज इथे मी तुम्हाला काढून दाखवणार आहे आणि रँक मी जस्ट तुम्हाला ओरली सांगते, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे याचं लक्षात येईल. तर आधी प्रथम आपण ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी थर्ड राऊंडला एक्सपेक्टेड कट ऑफ हा आम्ही 505 हा थर्ड राऊंडचा हा काढलेला आहे. तर त्या विद्यार्थ्यांसाठी अगदी कॅटेगरी रँक जर आपण म्हणजे आपण SML असं म्हणतो त्याला, तर 3720 एवढा जर येत असेल आणि त्या विद्यार्थ्याला 505 एवढे मार्क असतील तर त्या विद्यार्थ्याला थर्ड राऊंडला कॉलेज मिळू शकणार आहे. ओके, तर हे झालं ओपनचं. आणि त्यानंतर SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा जर कट ऑफ जर आपण पाहिला तर 428 जर मार्क येत असतील आणि कॅटेगरी रँक जर पाहिली असली तर 746 एवढा जर रँक त्याचा असेल तर त्याही विद्यार्थ्याला अगदी ही कॅटेगरी तुम्हाला SML सांगते मी, म्हणजे कॅटेगरी रँक मार्क जर 428 असतील आणि त्यांचा SML 476 एवढा येतो, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा थर्ड राऊंडला MBBSला गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. तर त्यांच्यासुद्धा अगदी 5 सीट मेलच्या आहेत आणि फिमेलच्या 3 सीट्स आहेत आणि ऑर्फनच्या 8 सीट शिल्लक आहेत. आणि त्यानंतर ST category, ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मार्क जर विचार केला तर 340 एवढे आम्ही काढलेले आहेत एक्सपेक्टेड आणि त्या विद्यार्थ्याचा कॅटेगरी रँकसुद्धा 357 एवढा हा काढलेला आहे.
तर त्याही विद्यार्थ्यांना अगदी ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना मेलसाठी 13 जागा शिल्लक आहेत आणि फिमेलच्या 6 आहेत आणि PWच्या 9 जागा शिल्लक आहेत. ओके, आणि त्यानंतर जी कॅटेगरी काढलेली आहे VJ category, VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 475 एवढे आम्ही मार्क काढलेले आहेत आणि त्या विद्यार्थ्याचा SML हा 149 एवढा हा SML आलेला आहे. तर तुम्ही जर सीट मॅट्रिक्स पाहिलं त्याच्यावरून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी SML आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील, कॅटेगरी रँक लक्षात येईल आणि एक्सपेक्टेड मार्क 475 एवढे हे काढलेले आहेत. आणि त्यानंतर जी कॅटेगरी काढलेली आहे NT1, ती NT1च्या विद्यार्थ्यांसाठी जर मार्क बघितले तर 449 एवढे हे आम्ही काढलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कॅटेगरी रँक SML हा 125 एवढा आलेला आहे. तर तुम्ही सीट मॅट्रिक्समध्ये पाहू शकता. आणि त्यानंतर जी नेक्स्ट कॅटेगरी आम्ही काढलेली आहे ते NT2, NT2च्या विद्यार्थ्यांसाठी 501, 501 एवढा हा आम्ही कट ऑफ काढलेला आहे. आणि त्याचबरोबर जर SML किंवा कॅटेगरी रँक आपण जर म्हणलं तर 174 एवढा हा काढलेला आहे. तर त्याही विद्यार्थ्याला NT2च्या विद्यार्थ्याला सुद्धा 501 मार्क येत असेल तरी सुद्धा त्या विद्यार्थ्याला इथे कॉलेज मिळण्याचे चान्सेस राहणार आहेत. आणि त्यानंतर NT3, NT3च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आम्ही कट ऑफ हा 506 काढलेला आहे NT3चा आणि त्याचा कॅटेगरी रँक म्हणजे SML हा 145 एवढा आलेला आहे. तर तुम्ही अगदी सीट मॅट्रिक्समध्ये व्यवस्थित पाहू शकता, म्हणजे तुम्हाला ही गोष्ट पण क्लिअर होऊन जाईल. आणि त्यानंतर OBC, OBCच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही हा कट ऑफ हा 503 एवढा हा काढलेला आहे आणि त्याचा कॅटेगरी OBCच्या विद्यार्थ्यांची कॅटेगरी रँक म्हणजे SML हा 1098 एवढा हा आहे. तर तुम्ही अगदी सीट मॅट्रिक्समध्ये पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की OBCचे विद्यार्थी किती आहेत. म्हणजे आपला हा SML आम्ही काढलेला आहे आणि त्यावरून हा जो स्कोर आहे मार्क 503 ज्या विद्यार्थ्यांना येत असेल OBCमध्ये त्याही विद्यार्थ्यांना अगदी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. ओके, आणि त्याचबरोबर नेक्स्ट जी कॅटेगरी आम्ही ते काढलेली आहे SEBC. SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी जर आपण पाहाल तर अगदी 503 एवढा हा आम्ही कट ऑफ काढलेला आहे आणि कॅटेगरी रँक SML जर बघितलं तर आपण 512 एवढा आलेला आहे. सीट मॅट्रिक्सवरून आम्ही पाहत आहोत. तर त्या विद्यार्थ्यांना 503 आहेत तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला SEBC विद्यार्थ्यांना <coughs> अलाउट होणार आहे सीट. आणि त्यानंतर EWS, EWSच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी 487 एवढे आम्ही मार्क काढलेले आहेत. आणि त्याचबरोबर कॅटेगरी रँक म्हणजे SML हा 521 एवढा काढलेला आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना अगदी 487 येत असतील, EWSच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी तर तिथे सीट मिळण्याचे चान्सेस मॅक्झिमम राहणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे राऊंड 3 चा जो काय आपल्याला गव्हर्नमेंटचा MBBSचा आपल्याला category wise expected cut off किती येईल ते अगदी मी सांगण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. आणि त्याचबरोबर अगदी न्यू कॉलेजेसचे सुद्धा अपडेट्स काही नेक्स्ट राऊंडला येतील का ते पण अगदी जर आले तर तुम्हाला अगदी ह्या यूट्यूबच्या मार्फत तुम्हाला मी सांगणारच आहे. तर न्यू कॉलेज अपडेट्स आले तर नक्कीच स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1वरती आपल्याला परिणाम पाहायला मिळणार आहे कट ऑफचा. तर नवीन कॉलेजेस आले तर खूप अगदी बेटर होईल. आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांना अशी शंका आहे की मॅडम, नवीन कॉलेज येतील का गव्हर्नमेंटचे? पण गव्हर्नमेंटचे तर आणखीन तसं काही आपल्याला इंटिमेशन आणखीन आलेलं नाही. पण प्रायव्हेटचे कॉलेजेससुद्धा जे काही आलेले होते सेकंड थर्ड राऊंडला, तर त्याप्रमाणे अगदी स्ट्रे वॅकन्सीला सुद्धा जर प्रायव्हेटचे कॉलेज आले तर तुम्हाला मी माझ्या ह्या यूट्यूब चॅनलवरून नक्की सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर असेच नवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ह्या चॅनलशी कनेक्ट राहा. आणि नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. आज सिलेक्शन लिस्ट आपल्याला थर्ड राऊंडची 30 तारखेला आज संध्याकाळपर्यंत येणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला जॉईनिंग हे उद्यापासून 31पासून ते 4 तारखेपर्यंत अशी संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत राहणार आहे. असं हे पूर्णपणे वेळापत्रक आलेलंच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी चौथ्या राऊंडसाठी सुद्धा तुम्हाला जर चॉईस फिलिंग जर पाहिजे असेल आणि ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी काही कारणास्तव मार्क कमी आलेले असतील आणि त्याही विद्यार्थ्यांना MBBSच करायचं असेल, तर त्याही विद्यार्थ्यांनी मला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला अदर राज्यांमध्ये अगदी कमी बजेट आणि कमी मार्कावरती सुद्धा मी स्वतः येऊन तुम्हाला ॲडमिशन्स करून देणार आहे. कारण खूप सारे आम्ही फर्स्ट, सेकंड, थर्ड राऊंडमध्ये अगदी MCCमधून आपण जे काही डीम्ड कॉलेजेस आहेत आपण, तर तिथून खूप सारे आम्ही विद्यार्थ्यांना चेन्नई आणि वेस्ट बेंगाल या ठिकाणी ॲडमिशन्स करून दिलेले आहेत. तर चेन्नईमध्ये खूप सारे आमचे ॲडमिशन्स यावेळेस सेकंड आणि थर्ड राऊंडमध्ये झालेले आहेत. मी स्वतः येऊन तिथे ॲडमिशन्स करून दिलेले आहेत. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी MBBS करायचंच आहे आणि ज्या कॉलेजची फी आहे त्याच्यामध्ये निगोशिएट करून तिथे ॲडमिशन्स मी करून देत आलेली आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना अगदी MBBS करायचं आहे, त्यांना गॅप घ्यायचा नाही, ऑलरेडी त्यांनी गॅप घेतलेला आहे पण त्यांना MBBSच करायचं स्वप्न आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी मला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्स दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची वर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.